केंद्र सरकारच्या निर्देशानुसार पुणे जिल्ह्यात आज सहा ठिकाणी युद्धासारख्या आणीबाणीच्या परिस्थितीत तयारीचा भाग म्हणून मॉकड्रिल आयोजित करण्यात आले. विधान भवन, मुळशी पंचायत समिती, तळेगाव नगर परिषद, वनाज औद्योगिक वसाहत, पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे दुपारी चार वाजता हा सराव उपक्रम घेण्यात आला. जिल्हाधिकारी जितेंद्र धुडी यांनी स्पष्ट केले की या ड्रिलचा उद्देश आपत्ती व्यवस्थापनाची तयारी, नागरिकांना योग्य मार्गदर्शन आणि सर्व संस्थांमध्ये समन्वय वाढवणे हा आहे. नागरिकांनी घाबरू नये किंवा अफवांवर विश्वास ठेवू नये. या सरावात N D R F, S D R F, police, आरोग्य विभाग, अग्निशमन दल, N C C, N S S यासह विविध संघटनांनी सहभाग घेतला. कर्नल प्रशांत चतुर, नागरी सुरक्षा दल यांनी म्हटले, अशा ड्रिलमुळे आपत्तीच्या वेळी प्रतिसाद क्षमता वाढते आणि जीवितहानी टळते. ही ड्रिल केंद्र सरकारच्या राष्ट्रीय सुरक्षा धोरणाचा भाग आहे, ज्यामध्ये संपूर्ण देशातील विविध जिल्ह्यात समान सराव चालू आहेत.
परिसरामध्ये ही जी काही मॉकड्रिल आहे ते मॉकड्रिल घेण्यात येत आहे. आपण पाहतोय की माझ्या पाठीमागे कशा पद्धतीने हे जे काही मॉकड्रिल आहे ते मॉकड्रिल घेतलं जातं आहे आणि त्या मॉकड्रिलच्या माध्यमातून जी काही प्रात्यक्षिक आहेत किंवा जी काही सराव आहे, जर या बिल्डिंगमध्ये किंवा या परिसरामध्ये जर दहशतवाद्यांनी हल्ला केला तर त्याच्या काय उपाययोजना आहेत त्या करण्यात येतील किंवा जर त्याच्यामध्ये कोणी जखमी असेल किंवा त्यातील काही लोकं असतील त्यांना सुरक्षित स्थळी कसं घेऊन जावं किंवा जी काही शासनाची जी काही सरकारी योजना, सरकारी जे काही लोकं असतील किंवा जे काही मदत करण्यासाठी इथे लोकं असतील, फायर ब्रिगेड असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा आर्मीचे काही लोकं असतील किंवा आरोग्य आरोग्य विभागाचे काही कर्मचारी असतील, तर ते कशा पद्धतीने या सर्व गोष्टींचा सराव करतायत आणि या माध्यमातून हे हे दाखवलं जातं की आपली जी काही तयारी आहे ती तयारी, जी काही सरावाची तयारी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय. आपण पाहतोय की कशा पद्धतीने आता जी काही एन एस एसच्या माध्यमातून जी काही मुल मुलं आहेत किंवा महाविद्यालयीन मुलं आहेत त्यांनाही या ठिकाणी प्रात्यक्षिक कशा प्रकारे केली जावीत हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. आपण पाहतोय की या ठिकाणी एक जखमी झालेला व्यक्ती जर झाला तर त्याला सुरक्षित स्थळी किंवा हॉस्पिटलमध्ये किंवा ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून त्याला कसं घेऊन जाता येईल हे आपण पाहतोय की तो काही आता ज जखमी झालेला व्यक्ती आहे तो व्यक्तीला हॉस्पिटलच्या माध्यम हॉस्पिटलकडे घेऊन जा गेलं जात आहे किंवा जी काही समोर ॲम्ब्युलन्स उभी आहे त्या ॲम्ब्युलन्सच्या आतमध्ये त्याला ठेवून जी काही त्याच्यावरती प्राथमिक उपचार करणं गरजेचं आहे किंवा त्याला जे काही प्राथमिक उपचार करून त्याला पुढील जो काही त्याचा त्याला तो किती जखमी आहे किंवा काय हे डॉक्टरांच्या माध्यमातून इथे दाखवलं जातं आहे. आपण पाहतोय की कशा पद्धतीने ही जी काही जी काही लोकं आहेत किंवा त्यांचं काय आहे तर ते कशा पद्धतीने त्यांच्यावरती जी काही प्रात्यक्षिक आहेत किंवा सराव आहे तो दाखवला जातोय.
दोस्तों, आप हमारे पीछे देख सकते हो किस तरह से B D D S की स्क्वाड ने अंदर जाके बॉम्ब ढूंढ के निकाला है और नेचुरली ये बॉम्ब तो एक फेक बॉम्ब है और ये बॉम्ब को किस तरह से B D D S ने डिफ्यूज किया है और वो अभी अपनी वैन की तरफ उसको लेके जा रहे हैं। डॉग स्क्वाड की भी एंट्री हो चुकी है।
त्याच्यामध्ये आम्ही हा ठरवला की काल जे तीन ठिकाणी केले होते त्याच्याशिवाय आणखीन काही ठिकाणी आपण वाढवून घेऊ, ज्याच्यामध्ये दोघे महापालिकाचे समावेश करू आणि त्याच्यासोबत एक इंडस्ट्रियल एरियाचा पण आपण समावेश करू. तर त्याच्या अनुषंगाने आपण सर्व शहरी भाग, इंडस्ट्रियल एरिया, ग्रामीण भाग आणि एक छोटा टाउन असे सहा ठिकाणी आपण आज अ, चार वाजता मॉक ड्रिल सुरुवात केली. त्याच्यामध्ये सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये एन डी आर एफ, महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका विभाग, महापालिका, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, त्याच्यानंतर अ, आरोग्य विभाग, काही cadets, N C C, N S S, Nehru युवा केंद्र, रेड क्रो रेड क्रॉस आणि काही कॉलेजेसचे विद्यार्थी सर्वांचा समावेश होता. त्याच्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये सर्व गोष्टीचा समावेश केला. सुरुवातीला त्याच्यामध्ये सायरन वाजला, त्याच्यानंतर बॉम्ब जे आहे त्याची बॉम्ब सुद्धा आपण ड्रॉप केला आणि त्याच्यानंतर काही लोक जे आहेत ते आत अडकले होते, काही लोक बाहेर आले. जे लोक आतला अडकले होते त्या लोकांना बाहेर आणण्यासाठी एन डी आर एफ आणि बाकी डिपार्टमेंटने समन्वयाने काम केलं. अ, आरोग्य विभाग, फायर ब्रिगेडने त्याचं काम केलं आणि त्याचा आपण रिस्पॉन्स टाइम बघितला की ते किती वेळेला ते काम करते. ते सर्व विभागाचा जे रिस्पॉन्स टाइम होता त्याचे योग्य पद्धतीने जेवढा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला आणि ह्या जवळपास पंचवीस मिनिटांमध्ये आपण प्र- संपूर्ण प्रक्रिया जी ते संपवली आहे.
सर, जिल्ह्यात किती ठिकाणी हा सगळा मॉकड्रिल झालाय? तुम्हाला रिपोर्ट कुठून कुठून आल्या?
हा सहा ठिकाणी आपण केला आहे. त्याच्यामध्ये जसं की मी सांगितलं की एक पुणे काउन्सिल हॉल ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत त्या ठिकाणी केला आहे. त्याच्याशिवाय पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका हा दोघंही प्रशासकीय बिल्डिंगमध्ये सुद्धा हा झालेला आहे. त्याच्याशिवाय वनाजमध्ये, वनाज इंडस्ट्री एरिया आहे त्या ठिकाणी केला आहे. त्याच्यानंतर मुळशी पंचायत समिती त्या ठिकाणी आपण केला आणि मुळशी पंचायत समितीमध्ये त्या भागाचे काही ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, तिथले ग्रामसेवक ते त्या ठिकाणी होते. कारण काय की ग्राम गावामध्ये सुद्धा याच्याबद्दल जनजागृती अवेअरनेस झाली पाहिजे. आणि एक तळेगावची नगर परिषदमध्ये हा ड्रिल झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने सर्व विभागाने एक रिस्पॉन्स दिला. याच्यामध्ये स्पेशली मी धन्यवाद देऊ इच्छितो सर्व विभागाचा, ज्याने कोऑर्डिनेशन चांगल्या पद्धतीने केलं आणि आपण खूप कमी वेळ दिला. आमच्या कालपासूनच नियोजन होतं की आम्ही सहा ठिकाणी करणार आहोत, पण आम्ही टॅक्टिकली ते तीन ठिकाणी आज सकाळी सांगितले, जेणेकरून आपल्याला बघायचं होतं की जर आपण कमी वेळ दिले तरी सुद्धा सर्व डिपार्टमेंटची तयारी असेल का, तर त्या डिपार्टमेंटची तयारी होती. इमिडिएटली फायर ब्रिगेड डिपार्टमेंट असेल, आरोग्य डिपार्टमेंट असेल, तर सर्व लोकांनी तीन चार तासामध्ये तयारी केली, सर्व व्हॉलंटियर्सही पोहोचले आणि आपलं जे मॉक ड्रिल आहे ज्याचं नाम आहे ऑपरेशन अभ्यास, ते ऑपरेशन अभ्यास आपण सफलतापूर्वक आपल्या जिल्ह्यामध्ये सहा ठिकाणी राबवला.
पुढचे टप्पे पुढचे टप्पे पुढचे टप्पे आणि
सर, आपण शहात्तर ठिकाणची नावं दिली आहेत. आपण शहात्तर नावं दिली होती, आपण शहात्तर स्पॉट दिले होते, अ, त्या ठिकाणी उद्यापासून काय होणार पाहायला मिळेल?
पुढच्या पुढच्या आपला जे आपण सांगितलं होता त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की आपले पुण्यामध्ये पंच्याहत्तर ठिकाणी आपले सायरन्स आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण मॉक ड्रिल करणार नाही. मॉक ड्रिल आपण काही ठराविक ठिकाणी करणार आहोत. ते सहा ठिकाणी आपण आज मॉक ड्रिल केली. पुढच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीने शासनाचे निर्देश येतील त्या पद्धतीने आपण जर सांगितलं की आणखीन काही ठिकाणी करायचे तर आपण पुढच्या कालामध्ये आणखीन काही ठिकाणी ते मॉक ड्रिल करत राहू. त्याच्या अनुषंगाने जे काही माहिती येतील त्या आपण माध्यमातून प्रत्येक माणसापर्यंत पोहोचू. मात्र पुण्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ब्लॅकआउट बद्दल अजून कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याचा आपल्याला दिशानिर्देश नाही.
ठीक आहे, धन्यवाद.